खोपोली शहरात शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर दाखल होताच डॉक्टर सुनील पाटील यांच्याकडून स्वागत. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खोपोली शहरात शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलेल्या माजी मंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन भाऊ अहिर यांचे सुनील पाटील यांनी जोरदार स्वागत केले आहे. आगामी काळात विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या पुढाकारातून खोपोली शहरात शिवालय कार्यालयाची निर्मिती करण्यात आल्याने त्याचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. शिवसेना ठाकरे गटाकडून नितीन सावंत हे विधानसभेचे इच्छुक उमेदवार आहेत, तर दुसऱ्या बाजूला कर्जत खालापूर संपर्क प्रमुख सुनील पाटील यांनीही विधानसभेची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे खोपोली शहरात शिवसेना नेते सचिन अहिर हे दाखल होताच खोपोली शीलफाटा येथे सुनील पाटील यांनी सचिन भाऊ अहिर यांचे जोरदार स्वागत करीत अहिर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अर्धा तास आगामी विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा केली. यावेळी पाटील यांच्या समवेत अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे नितीन सावंत यांना उमेदवार म्हणून मातोश्रीवरून घोषित केल्याचे सोशल मीडियावर प्रसारित झाले होते. मात्र या उद्घाटन सोहळ्याच्या दरम्यान अद्याप उमेदवार जाहीर न झाल्याचे सचिन अहिर यांनी प्रसारमाध्यमांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितले. त्यामुळे उमेदवारीबाबत उलटसुलट चर्चांना तुर्तास तरी पूर्णविराम मिळाला आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटात एका बाजूला नितीन सावंत तर दुसऱ्या बाजूला सुनील पाटील यांची तयारी सुरू असल्याचे दिसत आहे. तर पक्षश्रेष्ठी कोणाला उमेदवारी जाहीर करणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे.
खूप आनंदामध्ये या ठिकाणी काम करणार आहे. आपण पाहिले असेल, पहिल्या संपर्काचे उद्घाटन होत असताना या ठिकाणी अनेक प्रवेश आम्ही या ठिकाणी शहरात तालुक्यामध्ये घेतले आणि त्याचबरोबर या याच ठिकाणी आम्ही नियुक्त्या देखील पाहिलं असेल आपण, साऱ्या या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या. काही त्या ठिकाणी माजी नगरसेवक आमच्यावर ज्यांनी काम केलंय ते या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला. रामशेठ वाघुले म्हणून आपल्याला माहिती असेल, आज त्यांच्याबरोबर बरेचसे असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी आले. आमच्या क्रांतीनगरहून बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश केला आहे. आमच्या तालुक्यामधून बरेचसे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. आणि सांगायला अभिमान वाटेल, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या संपर्क कार्यालयामध्ये प्रवेश केला आहे नक्कीच त्यांना कुठलीही या ठिकाणी कमतरता भासणार नाही. अशाच पद्धतीचं आम्ही त्यांच्याकडे बारकाईने लक्ष देऊन राहणार आहोत आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी संकल्पना आहे, ते कोरोनासारख्या महामारीमध्ये साहेबांनी ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्राला सांभाळलं, त्याच पद्धतीने आम्ही या कर्जत खालापूरमध्ये या मतदारसंघामध्ये संपूर्ण असणाऱ्या या कार्यकर्त्यांची आमच्यामध्ये प्रवेश केला. प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करू, एवढंच या माध्यमातून सांगतो. या संपर्क कार्यालयामध्ये ज्या ज्या आता पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलाय, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय, त्यांना मनापासून या ठिकाणी अभिनंदन अभिनंदन करतो. आणि ज्यांच्या नियुक्त्या हे शहर प्रमुख आणि आम्ही अं, जे काही या ठिकाणचे पदाधिकारी म्हणून आम्ही ज्यांनी आता नियुक्त्या केल्या, त्या नियुक्त्या ज्यांच्या ज्यांच्या झाल्या त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि येत्या कालावधीमध्ये शंभर टक्के कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच आमदार निवडून येईल, एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगतो.
तो अधिकार काय माझा, किशोरीताई किंवा इकडे बसलेल्या कोणाचाच नाही आहे, तो पक्षप्रमुखांचा आहे. पक्षप्रमुख जे आदेश देतील, पक्षप्रमुख जे उमेदवार ठरवतील ती निश्चित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.